गेली 6 महिन्यापासून RAHURI तालुक्यातला बारागाव नांदूरमध्ये एक हिंदू धर्माचा झेंडा उभा राहावा म्हणून तरुणाचा आणि ज्येष्ठाचा आणि विशेष करून आमच्या महिला भगिनीची इच्छा होती, अपेक्षा होती. परंतु 3 महिन्यापासून आपण आता तो झेंडा आपल्या सर्व हिंदूच्या सहकार्याने मदतीने उभा करण्याचं काम केलं, परंतु त्याला चौथरा करायचं काम करायचं होतं. परंतु काही त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी चौथरा होऊ नये, झेंडा उभा करू नये असा प्रयत्न करण्याचं काम त्यांनी केलं. आणि जी काही मागच्या महिन्यामध्ये ग्रामसभा बारागाव नांदूरची झाली, त्या ग्रामसभेमध्ये सुद्धा मुस्लिमांनीच आपण मागणी केली का इथं फक्त आपल्याला 3 फुटाचा चौथरा करावा अशी त्यांनी मागणी केली. आणि त्याला पाठिंबा देण्याचं जे काही हिंदू नसणारे अशाच लोकांनी मला असं वाटतं त्या गोष्टीला सुद्धा पाठिंबा देण्याचं काम केलं. परंतु आता सर्व हिंदू बांधवाच्या तरुण मुलाची इच्छा होती, अपेक्षा होती का आता कर्डिले साहेब तुम्ही यावा, संग्रामजी जगताप साहेबांनी यावा, बेगनी यावा. परंतु उद्या नेमकं माझं आता हॉस्पिटलची डॉक्टरची मी वेळ घेतली होती, तारीख घेतली होती, म्हणून मला काही उद्या येणं काही शक्य नव्हतं. म्हणून रात्रीच्याला मी अचानकपणे बारागाव नांदूरच्या सर्वच त्या ठिकाणी तरुणांना मी फोन केला का उद्या सकाळी मी 10 वाजता येतो, आपण झेंड्याचा चौथऱ्याचा आपण भूमिपूजन करून इथं चौथरा बांधण्याचं काम करू अशी भूमिका घेतली. आणि सर्व हिंदू बांधव एकत्र येऊन इथं आज आपण चौथऱ्याचं वास्तविक पाहता काम करतो. आता हे हिंदूचे झेंडे काही नुसते बारागाव नांदूर पुरतेच नाही, तर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक चौका चौकामध्ये एक हिंदूचा अभिमान म्हणून प्रत्येक तरुण मुलं एकत्र येऊन झेंडे उभा करण्याचं काम करतात.